काय सांगाल गेल्या पाच वर्ष झालं मागच्या एकोणीसमध्ये लोकांनी एक भाजपचा उमेदवार म्हणून लोकांनी बहुमताने निवडून दिला पण त्यानंतर एक एकनाथ चिलोरे यापैकी त्यांचं कामकाज सुरू झालं आम्ही प्रमुख नेते जे आम्ही असेल पाटील साहेब असतील बाळासाहेब मोरे असतील असे अनेक जुने नेते ज्यांनी या भाजपचं रोपटं वटरुठमध्ये रूपांतरासाठी मोठं योगदान केलं अशा अनेक लोकांना सोडून नवीन काँग्रेसच्या लोकांना पक्षात आणून त्यांना मोठं स्थान दिलं गेलं आणि या पाच वर्षात आम्हाला कुठल्याही बाबतीत कुठल्याही विषयामध्ये आम्हाला विश्वासमध्ये घेतलं नाही मिटिंग असो मोर्चा असो आंदोलन असो एक पक्षाचं कुठली जरी कोणतरी नेते आले तर आम्हाला मिटिंगमध्ये बोललं हे जात नव्हतं ह्या ह्यासाठी आम्ही वेळोवेळी सन्मान्य प्रदेशाध्यक्षांनाही आम्ही निमंध एक काहीची कल्पना दिली त्यांनी हा विषय मिटवा म्हणून खूप प्रयत्न केला पण विद्यमान आम आमदारांनी त्या गोष्टीलाही प्रदेशाध्यक्षही गोष्टी त्यांनी लक्ष दुर्लक्ष केलं आजचं जर बोलायचं म्हणलं की परवा जे निवड प्रक्रियेसाठी पक्ष आले होते पक्ष निरीक्षक आले असताना आम्हाला कळलं की पक्ष निरीक्षक आक्रोटला आलेत आम्ही त्यांना आम्ही त्यांची वेळ गेले वेळ वेळ घेतली आमच्याकडे मधुरताई मिसाळ आले होते त्यांनी आम्हाला वेळ पण दिला अक्रोटचं मतदान संपून त्यांनी सो सोलापूर येताना आम्हाला वेळ दिला आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि त्यावेळी आम्हाला कळालं की पक्षाच्या जे नियमावलीप्रमाणे जे मतदान प्रक्रिया चालू आहे त्यात आम्ही साधारण एक शंभर दोनशे लोकं बसत असतानासुद्धा त्या मतदान प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं गेलं नाही आम्ही जर मतदान प्रक्रियेमध्ये आलो तर मला हे मतदान मिळणार नाही ह्या भीतीपोटी त्यांनी आमची कोणाशीही नावं असताना असतानासुद्धा आमची नावं न ना घातल्यामुळे ते मतदान प्रक्रियेत राब राबवली गेली तरी पण आम्ही सहज भेटल्यापैकी साधारण दहा पंधरा जण आम्ही तिथे उपस्थित होतो त्या दहा पंधरा जणांना आम्हाला ताईंनी मतदानाचा अधिकार दिला आणि या दृष्टिकोनातून त्यावेळी मतदान प्रक्रियेचं पाच पार पडली आम्हाला एवढं सांगायचं पक्ष नेतृत्वाला की अशा पद्धतीने आपण जो नियम काढला त्याचं खरं खरं स्वागत आहे ज सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून योग्य उमेदवार पक्षश्रेष्ठी पण जातो पण ये पण याचा अंमलबजावणी स्थानिक नेतेगण हा वेगळ्या पद्धती प करत आहेत यासाठी आम्ही त्यांना जाऊन उद्या भेटणार आहे आमचं मतदान आम्ही आमचं म्हणणं त्यांना आम्ही माहिती देणार आहे याद्वारे आमची एकच मत की नवीन मतदार यादी व्हायला पाहिजे नवीन मतदान व्हायला पाहिजे यामुळे योग्य उमेदवार निवडला जाईल की या उमेदवाराला देऊ नये आणि चांगला जे विद्यमान खासदार कल्याण सिटी आहेत आमदार जे आमदार कल्याण सिटी आहेत आमदार कल्याण सिटी आहेत हे एकूण चौदामध्ये पक्षात आले आहेत हे का पुरी पार पक्षात नव्हते दोन हजार तीन मध्ये विद्यमान जिल्हा परिषदाशी असताना पक्षाचे जिल्हा परिषदेशी असतानाही काँग्रेसमध्ये प्रवेश केले आणि त्यानंतर दोन हजार चौदामध्ये तरी पक्षात आले आहेत संदर्भात तुम्ही काय कार्यकर्त्यांचा भूमिका पहिला श्रेष्ठीला माग मांडणार आहे आणि त्यानंतर मधला जो कोण नेता मुंबई सोलाबा अकोटे येणार असेल तर त्यांच्या अध्यक्षाखाली आम्ही मिटिंग घेणार आहे सर्व बारचे